shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी कोमल, News 24 Sahyadri मध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. मराठा आरक्षणासाठी एकोणतीस ऑगस्टला मुंबईत होणाऱ्या मोर्चाला सत्ताधारी पक्षातील अनेक मराठा नेत्यांचा आतून पाठिंबा असल्याचा दावा करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेच या नेत्यांना उघड पाठिंबा देण्यापासून रोखत असल्याचा गंभीर आरोप मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे यांनी केलाय. फडणवीस त्यांचे बिल अडकवून ठेवतात, सरकारी अधिकाऱ्यांवर आणि मंत्र्यांवर दबाव आणतात आणि त्यांच्याबरोबर मराठा चळवळ संपवण्याचा कट रचतात, असा थेट आरोप त्यांनी रविवारी अहिल्यानगरमध्ये केला. मराठा समाजाला सरसकट आरक्षण आणि ओबीसी प्रवर्गात समावेश या मागण्यांसाठी होणाऱ्या या मोर्चाच्या नियोजन बैठका घेतल्यानंतर माध्यमाशी बोलताना जरांगे यांनी सांगितलंय. गोव्यात ओबीसी मेळाव्यात फडणवीस यांनी ओबीसींसाठी लढण्याची भाषा केली, पण मराठा समाज दिसत नाही का? ओबीसी समाजाचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. महामंडळ निर्माण करूनही निधी दिला जात नाही. निवडणूक जवळ आली की ओबीसींची काळजी दाखवली जाते. जरांगे यांनी आणखी आरोप करताना म्हटलंय की फडणवीस यांनी प्रत्येक मंत्र्याला स्वतःच्या मर्जीतील ओएसडी दिले आहेत, जे मंत्र्यांवर लक्ष ठेवतात. इतर पक्षातील मराठा नेत्यांना बळजबरीनं भाजप आणि सत्तेत आणलं जात आहे. अहिल्यानगर येथील एम I D C परिसरात घडलेल्या दोन खंडणी प्रकरणानं पुन्हा एकदा या औद्योगिक क्षेत्रातील वाढत्या गुन्हेगारीचा आणि त्यामागील राजकीय संगनमताचे पडसाद स्पष्ट केले आहेत. सात ऑगस्ट रोजी एक्साइड इंडस्ट्रीज या नामांकित बॅटरी उत्पादक कंपनीच्या व्यवस्थापकांच्या फिर्यादीवरून आकाश बबन दंडवते आणि त्याच्या तीन साथीदारांविरुद्ध खंडणीचा गुन्हा दाखल झालाय. बोलेगाव इथं शुक्रवारी रात्री तिघा भावांवर लोखंडी रॉड, लाकडी दांडे आणि दगडांनी हल्ला करण्यात आलाय. या प्रकरणी ओंकार कांबळे, त्याचा दाजी गायकवाड, सुदर्शन पवार उर्फ लाल्या, सुयश जाधव, सागर आणि पंकज राहणार बोलेगाव आणि दोन अनोळखी इसम यांच्या विरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. साजिद लतीफ शेख राहणार बोलेगाव यांनी फिर्याद दिली आहे. गेल्या काही दिवसांपासून नगर पुणे महामार्गावर सुरू असलेल्या अपघातांची मालिका सुरूच आहे. शनिवारी रक्षाबंधनाच्या दिवशी नगर पुणे महामार्गावरील जातेगाव फाट्याजवळ दोन कारच्या धडक होऊन झालेल्या अपघातात एक लहान मुलगी गंभीर जखमी झाली आहे. नगर येथील खासगी हॉस्पिटलमध्ये ती मृत्यूशी झुंज देत असल्याची माहिती नातेवाईकांनी दिली आहे. सावेडी येथील जॉगिंग पार्क जवळ उभ्या असलेल्या एका वृद्धाला दोन अनोळखी इसमांनी पोलीस असल्याचं भासवून पंचावन्न हजार रुपये किमतीच्या दोन तोळ्याच्या सोन्याच्या आणि तांब्याच्या अंगठ्या लंपास केल्यात. ही घटना शनिवारी सकाळी अकरा वाजून पन्नास मिनिटं ते बारा वाजण्याच्या सुमारास घडली असून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. रवींद्र नारायण राजहंस राहणार भिंगारदिवे मळा सावेडी असं फसवणूक झालेल्या वृद्धाचं नाव असून त्यांनी या संदर्भात फिर्याद दिली आहे. ते जॉगिंग पार्क जवळ दुचाकीवर थांबलेले असताना डोक्यावर हेल्मेट घातलेला एक इसम दुचाकीवरून आणि दुसरा पायी येऊन त्यांच्याजवळ आले. त्यांनी स्वतःला पोलीस असल्याचं सांगून सक्सेना नावाच्या व्यक्तीचा पत्ता विचारला. त्यापैकी एकानं पोलिसांचं ओळखपत्र दाखवून राजहंस यांचा विश्वास संपादन केला. यावेळी त्यांनी राजहंस यांच्या खिशातील मोबाईल आणि सुट्ट्या पैशांसोबत हातातील दोन तोळ्याच्या सोन्याच्या आणि दोन तांब्याच्या अंगठ्या तात्पुरत्या सुरक्षित ठेवण्यासाठी पिशवीत ठेवल्या असल्याचं भासवलं. मात्र प्रत्यक्षात त्यांनी पिशवीत ठेवण्याऐवजी सोन्याच्या दोन आणि तांब्याच्या दोन अंगठ्या घेऊन पोबारा केला. घटनेनंतर राजहंस यांनी तोफखाना पोलिसात फिर्याद दाखल केली आहे. शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत रहा News twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.